जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, SP Goat Farming and Dairy Farming या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या काकाकडे आलो आहोत. यांचं एक डेअरी फार्मिंग व्यवसाय चालू आहे. जवळपास यांच्याकडे एक 10 म्हशी, एक गाय आणि एक रेडा आणि 2 गोरे आहेत. तर यांचा हे प्रवास एक जनावर एक म्हशीपासून चालू केला होता. आता सध्या एवढं ह्यांच्याकडे आहे. तर यांनी कशी सुरुवात केली होती ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर विचारूया. काका, तुम्ही सुरुवात किती म्हशीपासून सुरुवात केली?
एका म्हशीपासून.
एक म्हैस कशी घेतली होती तुम्ही?
एक म्हैसाचं शेतात पैशानं सोयाबीन तिने पण घेतली.
हा हा.
त्याच्यावर.
आता सध्या तुम्हाला शेत किती एकर आहे?
3 एकर शेती.
3 एकर शेती आहे. 3 एकर शेतीमध्ये आता एवढे जनावर किती तुमचे म्हणतात सध्या?
जनावर बघा 10-15 आहेत जनावर.
बारीक लहान मोठे मिळून एक 15 ते 16 जनावर आहेत तुमचे.
हा हा, 15 आहेत. हो हो.
तर हे म्हशी केलात, इकडे वळायचं कारण काय? म्हणजे आधी तर तुमच्याकडे म्हशी नव्हत्या.
म्हशी नव्हत्या, होत्या पहिलं वर तेवढ्या एवढ्या नव्हत्या असं.
किती? हा हा. ते किती वर्ष झालं चालू केलं?
एक म्हशी काही बी 10 वर्ष झाले आपल्याला हे धंदा करून.
हा हा. किती म्हशीपासून वाढवले?
एका म्हशीपासूनच वाढवली आपण.
पुन्हा नंतर बाहेरच्या विकत घेत गेल्यात का?
विकत विकत पुऱ्या विकत घेतल्या.
हा, पुढे विकत घेतल्या का? म्हणजे स्वतःच्या डेव्हलप केल्या नाही, म्हणजे वासराचे म्हशी नाहीत.
नाही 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 नाही.
तर हे म्हशी घेताना तुम्ही कुठून घेतलात? कोणत्या बाजारात?
काही आपल्या इथून घेतल्या, काही गंगाखेड भागातून, नळेगावातून, काही गंगाखेड.
हा, आपल्या नळेगावच्या बाजारातून. हा हा. ते रेडा आणि हे बुल जे आहेत
हे गावातच घेतले आपण.
गावात घेतलं.
हम्म हम्म.
हे जोड नंबर 1 दिसलेला आहे. किती दातावर आहे सध्याला?
हे दोन दोन जाते.
कामाला वगैरे कसे आहेत?
कामाला आपण फक्त गाडीला घेतले, लावणीसाठी आपण.
हा, फक्त म्हणजे वैरण वगैरे आणण्यासाठी वगैरे आणि लावणीसाठी पण चालू आहे का?
हा हा हा, वैरण फिरण आणायसाठी. हा, लावणी चालू.
आणि रेडा पण लावणीसाठी ठेवला.
हा, लावणीसाठीच आहे.
तर आता हे लावणीसाठी हे दोन वळू ठेवले आहेत, त्यांना किती घेतात तुम्ही कॉस्ट?
हा,
म्हणजे बाहेरचे जनावर येत असतील ना तुमच्याकडे?
त्यांना हा, 400 रुपये लावलो आपण.
गोऱ्याला आणि रेड्याला म्हणतो 250.
हा, 250 रुपये. हम्म.
तर दिवसाचे एक 2-4 जनावर होते.
हा, येतात.
तर आता जवळपास तुमचे 9 म्हशी आहेत आणि एक गाय आहे.
हम्म.
गाय तर तुम्ही आता गावरानमध्ये ठेवली आहे.
हम्म.
तर ह्यांचं जे आहे दिवसाचं कॅल्क्युलेशन केलं तर दूध किती निघते?
आपलं दिवसाचं बघा, संध्याकाळ सकाळ मिळून 30 लिटर दूध जातात.
हा, आता हे म्हशी कितीला घेतली? म्हणजे तुम्हाला सर्वात हायेस्ट म्हैस, सर्वात कमी म्हैस म्हणजे कितीपासून पडले?
आपले हायेस्ट म्हैस म्हणजे 1 लाखाची म्हैस आहे.
1 लाखाची म्हैस आहे.
आणि शेवट म्हणलं तर 75,000ची.
हा हा हा, दुधाला कशी आहेत?
त्याच्या मधल्याच म्हशी इथं पुऱ्या. दुधाला भरपूर चांगले येतं, 4-5 म्हणजे 6 लिटर दूध आहे.
हा, म्हणजे 5 लिटर पासून एक 7 ते 8 लिटर पासून दूध देते.
हो हो.
तर आता एवढं जे आहे तुमचं 9 म्हशीचं दुधाचं दूध, सकाळी दूध किती निघते, सायंकाळी दूध किती निघते?
सकाळ 17-18 लिटर निघते आणि संध्याकाळी 17-18 निघते.
हा
बरं, आपलं काही गाव नाही येतात, हेरावारी घरगुती दूध आहे आपलं, पूर्ण घरगुती दूध आहे.
हा हा हा, का डेअरीवर वगैरे नाही?
डेअरीवर
हा, आता घरी.
उरलं तर डेअरीला, नाहीतर टोटल घरगुती वर बी आपले.
हा हा हा, तर घरगुती वर म्हणलं तर आता तुम्ही स्वतः नेऊन देता सर, तर काय रेट नाही देता?
हो, स्वतः नेऊन देतो. 70 ना.
70 ना सरसकट.
हम्म. सर सगळं.
तर दिवसा सकाळी 20 लिटर आणि संध्याकाळचं 20 लिटर म्हणतात 40 लिटर दूध 70 न जाते.
हो.
आता काही तुमच्यातल्या गाभण म्हशी असतील त्याच्यामुळे दूध जरा कमी आहे त्या मनात, तर किती गाभण आहेत?
हा, गाभण येतात. काही गाभण काही पार्ट्या म्हशी येतात.
हा, आता म्हणजे पार्ट्या घेऊन नंतर किती पार्ट्या घेता का वेळ?
डायरेक्ट यायला झालेले आणलेली काही म्हशी.
पहिला झालेलं चांगलेलं आहे.
हा, यायला झाल्या.
आज सध्या गाभण किती आहे तुमच्याकडे?
आता गाभण आहे तर बघा, 2 गाभण आहेत, म्हणजे 3, एक यायला झाले, 2 गाभण आहेत 7-8 महिन्याच्या, आणि त्याच्यातल्या 2 पार्ट्या येतात आणि 3 म्हशी दुधाची येतात.
हम्म. हम्म. बरं, आता हा, आता तुम्हाला शेत तर 3-3.5 एकरच आहे.
हा, तेवढंच आहे.
वैरणीचं व्यवस्थापन आता एवढ्या जनावरांसाठी म्हणलं तर तुम्हाला कसं
बाहेरून घेतो आपण वैरण विकत.
विकत? आता हिरवी वैरणीचं?
हिरवी वैरण तोडून शेत करतात, त्याच्यातली वैरण म्हणजे करतात पैसे देऊन.
हा हा, म्हणजे तुम्ही शेत केलेलं आहे. हा, म्हणजे किती एकर शेत केलेलं आहे तुम्ही बाहेरचं?
तोडून 5 एकर रान केले.
5 एकर तुमच्या जवळच केलेलं आहे?
जवळच जवळच.
हा, म्हणजे शेजारचं.
हा, शेजारच.
हा, मग त्याच्यामध्ये वैरण वगैरे लागवड केली आहे तुम्ही?
वैरण
आता वैरणीमध्ये तुम्ही काय लागवड केली ना?
पिवळा.
पिवळा. पिवळा, दुसरं काही घास गवत वगैरे काही?
नाही नाही, आता इथे लावायचं मारलेली आहे.
हम्म.
घासगवत होतं पहिलं, मोडून टाकले, आता लावण करायची आता.
हा हा, आता लागवड करायचं जवळपास आता वार्षिक जर विचार करायला गेला तर तुम्हाला कडबा असेल किंवा गुळी असेल, हे काही असेल तर तुम्हाला सुका चारा किती लागते आणि ह्याला साठवणीसाठी तुम्ही काय ठेवलंय?
हम्म. हम्म. सुका चारा बघा काही नाही, साठवणीसाठी अशी बनीम लावून झाकून ठेवतो आपण पुरे, आणि कुट्टा करून घालता, कुट्टा मिशन बी आहे, कुट्टा करून घालू शकता.
हम्म, हम्म. हा. हम्म, हम्म. आता तुम्हाला कडबा किती लागते?
4-5 हजार कडबा लागते घरचा सोडून बाहेरला.
हा, 4-5 बाहेरचा.
हा,
आता घरचा म्हणलं तर घरचा किती निघते आणि बाहेरचा?
घरचा कापून पेंड्यात बांधत नाही आम्ही, उगा हिरवा चारा घालतात.
हा हा, तर आता पिवळा तुम्ही म्हणलो, पिवळा किती लागवड केली?
1.5 एकर आहे आता पिवळा.
हा.
हिरवाच कापून घालणार.
त्याच्यामधलं तुम्हाला कंच वगैरे काही? हा, फक्त जनावरांसाठीच पेरलेला आहे पिवळा.
काहीच नाही, ती काहीच बघत नाही. जनावरासाठी. हो हो.
तर दुधाचं
पहिले आता पावसाळी मका होती एकरभर, मका संपल्यावर पिवळा चालू झालाय.
हम्म. मका संपल्यावर पिवळा.
हम्म
तर मका चालू असल्यास म्हणा किंवा पिवळा चालू असल्यास दुधामध्ये काही फरक लावते का?
हम्म. हा, फरक जातोय.
म्हणजे
हिरवी वाळली वैरण घातली एक फरकच जातोय.
हा हा
आणि फॅटचं कसं आहे, आपलं डेअरीला दूध नसण्यानं का फॅटचा इश्यूच नाही आपल्याला.
हा हा, ते आहे.
घरगुती निक्कत दूध द्यायचं, महिन्यावारी पैसे.
हम्म. हम्म. तर महिन्यावारी म्हणलं तर तुम्हाला महिन्याला जर सर्व दुधाचं कॅल्क्युलेशन केलं तर हा कितीचा हप्ता? तर महिन्यावारी येते का 10 दिवसाला?
महिन्यालाच.
महिन्यालाच फक्त.
घरगुती टोटल महिन्याला पैसा.
हा, तर महिन्यावारी जर विचार करायला गेलं तर महिन्याचं तुम्हाला किती उत्पन्न होतं दुधावर?
आपल्याला काय 70,000 रुपये पडते.
70,000. आणि ह्या गोऱ्या वाचन रेड्याचा विचार करायला गेलं?
त्यांचा विचार आता आपण असं हिशेब करायचं नाही. किती बी नाही म्हणलं तर उगा महिन्यामध्ये यांच्या 10-15 म्हशी तर होत्यात आज.
हा हा हा. तर ह्याला काही खुराकामध्ये काय देता?
शेंगदाण पेंट, सुग्रास, समृद्धी, सरकी, बारली करता म्हशीवाला.
हा हा हा. हम्म. हम्म.
त्यांना फक्त शेंगदाणा पेंट, सुग्रास आणि हरभराच.
हम्म. हम्म. आता बारली सहसा म्हणलं तर बारली तुम्ही किती वापरता प्रमाण
बारली कमास कम 1.5-1.5 किलो टाकता.
एका जनावर?
आणि सरकी 1-1 किलो आणि हरभरा पेंट चंदी चारता.
हम्म. हे कसं आहे आता तुम्हाला ते माहित आहे का नाही माहित आहे मला काय माहित नाही, पण विशेष सांगायला गेलं तर काय म्हणजे माझ्या मते, कारण आता मी वेटरनरी डॉक्टर विषय तर झाला, पण बारली ही जनावर शरीरासाठी हानिकारक आहे.
हम्म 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 हम्म
आपल्याला वाटते सुरुवातीला दूध निघाले बाबा खाऊ घालावं, पण कसं राहते जरा कंटिन्यू जर खाऊ खाऊ घालत राहिलो आपण तर नंतर त्याचा साईड इफेक्ट आहे.
हम्म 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 हम्म
आपण ज्या टायमाला बारली बंद करते केली बंद, त्या टायमाला पुन्हा काय होतं, जनावराचं दूध कमी होते किंवा जनावर उतरते, वाढ होत नाही.
हम्म हम्म हम्म
आणि नंतर त्याला सुधारवायचं जर म्हणलं तर त्याला बारलीच द्यावं लागते.
हम्म हम्म
बारलीमध्ये जरा अल्कोहोल आहे, त्याच्यामुळं का ते घातक आहे शरीरासाठी पण.
हम्म
आणि नंतर कसं आहे, आपण थोडी काय चिंता देणार, आपल्या इकडं सुरास असेल किंवा आपली गोळीपेंड असेल किंवा कोणतीही चंद्र असू द्या, ही दिलेली थोडी काय देणार त्यासाठी शरीरासाठी चांगली आहे ते.
हम्म हम्म हम्म.
बारलीचा जरा साईड इफेक्ट आहे.
आपण हीच जास्त घालतात चंदी आपली, ती कमीच आहे आपली चंदी तेवढी.
हा. हम्म. तर आता वर्षाकाठी तुमचं शेणखत असेल तर किती निघते शेणखत वगैरे?
हम्म. शेण निघते बघा 22-25 ट्रॅक्टर शेण निघते वर्षाला.
हा हा हा. आता तुम्हाला तर शेत एक 3 3.5 एकर आहे.
कमी आहे, विकून टाकतो आपण.
हा, किती किती तुम्हाला घरी किती टाकता म्हणजे बाहेर किती
घरी 2-3 वर्षाला एकदा टाकायचं.
एकदा टाकायचं?
हं.
हम्म. तर बाहेर विकायचं म्हणलं तर काय
बाहेर विकायचं म्हणलं तर 3,000 ट्रॅक्टर
3,000 ट्रॅक्टर, सपाट ट्रॅक्टर का?
सपाटच असं
हम्म. किती ट्रॅक्टर निघते का?
काही बी 25 ट्रॅक्टर खात निघतो वर्षाकाठी.
हा हा. वर्षाकाठी 25 ट्रॅक्टर निघते.
हम्म.
तर आता तुमच्याकडं कोंबड्या किती ठेवल्या तुम्ही?
कोंबड्या कमी झाल्यात आता, 7-8 आहेत कोंबडे.
तर हे कोंबड्या जे ठेवला ह्याच्या मागं काही कारण आहे का?
हे उगा आपल्याला असं राहावं घरच्या घरी म्हणून ठेवलेली.
हा, त्याचं झालं, पण त्याच्या मागे एक दुसरे एक कारण सांगतो. सर्वात महत्वाचं म्हणलं तर तुम्हाला आता हे जाणवलंय का नाही मला माहित नाही, पण तुमच्या जनावरांमध्ये जर कोंबडे राहिले तुम्हाला गेचाडाचा वगैरे प्रादुर्भाव जास्त दिसत नाही.
काय पहिल्यांदा होऊ लागता गेतड होईना गेले ते, बरं आता ते बी कटाळून गेल्यानंतर ते बी खायना आज जास्त, त्या उकंड्यातच जास्त राहिल्यात त्यांनी.
हा हा हा, जास्त प्रमाणात गेचड दिसत नाही तुमच्या शेडवरती, कारण कोंबडे असले का कोंबडे गेचड खात्यात किंवा
कमी. गेतड पुन्हा असं इचुकाट्याचं बी कमी भीती आहे.
बेवरत नाही, त्यासाठी तुम्ही ठेवले. आता हे जे वैरण आहे आपण आता हे तुम्ही आणलं ह्या गवत हे धुऱ्यावर आणलेलं आहे का जनावरांमध्ये?
गवत धुऱ्यावरला धुऱ्यावरला आपण जनावर चारा सोडतच नाही, चाला ती 12 महिने बांधून वैरण.
आता सगळे जनावर जे आहेत हे टोटल फिरवस्ती नाहीच काहीच, जाग्यावरच बांधणं सोडणं, फक्त इथून शेडमध्ये नेणं, शेडमध्ये बांधणं, शेडचं बाहेर बांधणं.
नाही नाहीच, जाग्यावरच. तिथून शेड मध्ये नेणे बाहेर.
तर दिवसभर दारावर म्हणतात त्यांना पाण्याची व्यवस्था तुम्ही कशी केली?
पाण्याची इथे बॅलर मध्ये पाणी टोपल्यामध्ये शेंगदाणा पेंड सुग्रास टाकून मगच पाणी पाहिजे.
म्हणजे चेंदीमध्येच.
चंदीमध्ये पाण्यामध्ये चंदी टाकूनच पाणी.
आता वैरण किती टाइम टाकता तुम्ही?
वैरण 2-3 टाइम टाकतात.
3 टाइम, सकाळी, दुपारी आणि सायंकाळी.
संध्यापर्यंत
तर पाणी वगैरे दिवसातून किती वेळेस?
पाणी दोनदा पाहिजे.
दोनदा पाहिजे. तर पाणी पाजायचं म्हणलं तर टोपल्याने पाहिजे असेल.
मोकळं सोडून कॅन्डावर पाणी पाहिजे.
हा, काय हौद वगैरे काय नाही.
नाही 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 काहीच नाही.
म्हणजे काय बॅलर मधले काढायचं पाजायचं.
काढायचं आणि ओतायचं आणि पाजवायचं.
हा, पुन्हा नंतर ह्यांना काही आता जे जनावर आहेत जनावरांच्या आरोग्याची काळजी असेल किंवा वासराचं संगोपन असेल, हे कसं करता?
ह्याचं काय नाही, असं डॉक्टरलाच बोलवून काही झालं केलं तर डॉक्टरलाच बोलवायचं.
ते तर झालं, पण लहान वासराचं जे संगोपन आहे आता तुमचे एवढे जनावर आहेत तर लहान वासराचं संगोपन कसं करता? महिन्याचं महिने असेल, 2 महिने, 3 महिने, 6 महिन्यापासून कशी काळजी घेता वासराची?
महिन्यात चांगलीच घ्यावं लागते काळजी त्याची.
दूध वगैरे किती सोडता, काय प्रमाण काय त्याला?
दूध असं एक खाना सोडायचं त्याला.
हा, प्रमाण एकच कंटिन्यू एक 3 महिने 4 महिने सोडायचं, नंतर पुन्हा बंद करा, चंदीवर वगैरे घेऊन पुन्हा चारावर आल्यानंतर बंद करायचं.
हो हो हा कमी. हो चंदी.
तर असं व्यवस्थापन चालतंय. जवळपास आता किती वर्ष झाले हे चालू आहे प्रोसेस?
10 वर्ष झाले आपले धंदा चालू.
10 वर्ष झालं. सुरुवातीला एक म्हशीपासून चालू करून आता वर्ष वर्ष वाढले.
एक म्हशीपासून वाढवत गेली.
अजून भविष्यात काही प्लॅन आहे का मोठा?
आता सध्या काय नाही अजून, एवढाच आहे आता, ह्याच्या पुढे नाही.
हा, ह्याच्या पुढं म्हणजे आता सध्या म्हणलं तरी वैरणीची किंवा
वैरण बिन पुन्हा कसं ह्याच्या पुढे आता आपल्याला 7 बी नाही, दोघं चालू नवरा बायकोची इथं, त्याच्यानं दुसरं लेकरं नाहीत कोणीच, त्याच्यानं होत नाही, म्हणून एवढंच बघ.
हा हा, लेकरं वगैरे शिकायला वगैरे बाहेर, त्याच्यामुळं जेवढं चालू आहे ते सध्या हे गाडा ओढण्याचं आहे.
शिकायला. आपलं तेवढंच चालू.
हा, तर हे दुग्ध व्यवसाय शेतीला पूरक असल्यास परवडते का?
हो. परवडते. आता काही लोक परवडत नाही म्हणते, बरं आपल्या परवडते.
नाही
याच धंद्यावर आपण शेतात माती सुद्धा भरलो शकतो.
हा
4 लाखाची माती भरलो शेतात आपण याच धंद्यावर.
दूध व्यवसाय परवडतो फक्त टायमाचा टायमाला वेळोवेळी काय हा, जनावरांच्या आरोग्याची काळजी घेणं असेल किंवा वैरण पाणी असेल किंवा
हा हा एवढं करावं लागतं. हा, वैरण पाणी टायमाला जर केलं तर सारच सोयीस्कर होते.
पुन्हा दूध किती चाललंय काय नाही कॉस्ट लिहून ठेवणं असेल, एकदा बजेट आलं तर मग ते
हा हा, बजेट महिन्यावारी एकदाच येणार ते.
मग ते आलं तर दिसून येते, नाही तर कुठे बी आलेले कुठे जर खर्चून टाकलं तर ते दिसून येत नाही.
हा, नाही नाही नाही, हे आपण बजेट घेता महिन्यावारी डायरेक्ट बिश्या लावता, म्हणजे बिश्या लावूनच पैसे जमा होणार असं.
हा हा हा. मग ते
महिन्याच महिन्यात बिश्याला पैसे भरायचं म्हणले की ते कुठे जात नाहीत.
हम्म हम्म
त्याच्यानं आपल्याला ही धंदा सक्सेस झालाय जास्त जास्त जे वाढवलं आपण, ही म्हशी एका म्हशीपासून त्या म्हशीचे दुधाला पैसे आले बिशी भरायचं, त्या बिशी उचलायचं म्हैस आणायचं, या धंद्यावरच आपण पुढे सरकलो.
हम्म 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 हम्म. हा हा. आता सध्याला तुमचं जर ती शेडचं वगैरे आहे व्यवस्थापन वगैरे आहे, शेड काही चेंज वगैरे करायचं काही विचार आहे का?
हं हं चेंज करायची तिथलं आता वरी न्यायचे, आता रोडला न्यायचे.
हम्म. आता रोडला तिकडे न्यायचं आहे.
हं हं
बरं, हे जर राहिलं आता पुढं तुम्ही अर्धबंदिस्त वगैरे काही करायचा विचार, म्हणजे जे अर्धबंदिस्त तुम्हाला संकल्पना माहित आहे,
हं, माहित आहे बरं, तसं काय नाही.
एकच जागी ठेवायचे.
हं, एकच जागी.
अर्धबंदिस्त म्हणजे काय, आपण शेड मारले पुढं आणि नंतर जाळी वगैरे मारले, मग ती जनावर सोडले, त्याला अर्धबंदिस्त म्हणतात.
हं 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 हं
पण तशा प्रकारे करण्यापेक्षा ही बरं म्हणते का?
हीच बरं, कसं मारामारी तसं ती सवय लागतेपर्यंत हीच होते थोडं.
हा, ते आहे.
हं, कोणत्या गाभण जनावराला मारलं तर अवघड होते.
हा, गाभण जनावर जर मारलं तर ऑपरेशन.
हं, ती माहिती पाहिजे जनावराला सारे, आपल्याकडल्या जनावराला तेवढं माहिती नसते, त्याच्यानं अवघड होते.
नाही, ते बरोबर आहे. हा.
गाभण जनावराला समजा एखाद्या म्हशी मारली, त्याचं वासरू दगावते, पुन्हा अवघड होते.
हम्म. नाही, ऑपरेशन होते. हा,
त्याच्यामुळं हीच बरं वाटते आपल्याला.
एका जागीच बरं आहे ना, कंटिन्यू म्हणजे आपण दिवसातून एक.
हम्म हा, कंटिन्यू आपण ध्यान ठेवण्यावर राहता, बांधून राहतात, काही भीती नसते मारामारीची.
हा. हम्म हम्म. जे व्यवस्थापन व्यवस्थित करता येते एका जागी असल्यामुळं चारा कोणत्याने खाल्लाय कोणत्याने नाही खाल्लाय, पुन्हा कोणता बिमार आहे काय नाही करते.
हं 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 हा, न खाल्ला ते समजते. आता बंद असं मोकळे जर सोडलं आपण तर कोणतं चारा खावला काय खावला आपण ध्यान करत उगाच टाकायचं आणि बाजूला जायचं.
हम्म. हा हा.
त्यासाठी बांधून म्हणलं का समजते कोणत्या ठेवले पुढे न ठेवले, त्याच्यामुळे हीच बरं वाटते आपल्याला.
हम्म. हा. तर एक म्हणजे 2-4 एकर शेती असली त्याला पूरक व्यवसाय डेअरी फार्मिंग म्हणजे म्हशी केल्या तर एकदम उत्तम आहे.
हा, उत्तम आहे धंदा, उत्तम आहे.
हम्म. हम्म.
आता काही लोकांना काय वाटतंय, ही धंदा नको वाटतंय असला.
आता तुम्हाला एक विचारायचं म्हणलं तर 10 जनावर आहेत, तर 10 जनावराला वर्षाकाठी 1 एकर मध्ये जर चारा केला आपण, म्हणजे हिरवा चारा आणि सुका चारा जर घेऊन ठेवला एखादी, तर 10 जनावर सांभाळणं होतं एका एकर मध्ये.
हम्म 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 होते होते होते.
तर आपण
घास गवत जर लावलो आपण तर बराबर होते.
आता ते विचार करायला गेला तर एका एकर मध्ये सोयाबीन किती निघते?
हम्म. सोयाबीन किती निघते? 10 कट्टे निघते सोयाबीन.
10 कट्ट्याला सध्या काय रेट आहे?
10 कट्ट्याला काय सोयाबीन लागते?
म्हणजे 5 क्विंटल, 5 क्विंटलला 3,000 म्हणलं तर 15,000, 10 ते 15,000 होते.
हा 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 हा, का होणार हरकत? हो, काढायला जातात की दुनियाचे पैसे अजून
तर आणि एखादी 10 आपले 10 जनावर, हा, एकाही जनावराचं म्हणलं तर 10 जनावर आपण सांभाळू शकतो एक एकर मध्ये.
आपल्या पोटी फक्त गोळी उरते. हा हो
तर एकर मध्ये 10 जनावर सांभाळतो आपण सहसा एक 2 ते 3 म्हशी जर कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला आरामात एक 15-20 हजार रुपये 2 ते 3 म्हशी येतात.
हा हो.
तर वार्षिक विचार करायला गेलं तर तुम्हाला वर्षाकाठी 10 म्हशीपासून किती उत्पन्न होते?
आता कमास कम बघा आपल्याला हे
महिन्यात 30 ते
महिना आपण चारा खर्चा बी सोडलो तर 40,000 आपल्याला उरते महिन्याला.
हा, महिन्यात 40 होते, 12 चौक 48, म्हणजे 4,80,000. तर वार्षिक उत्पन्न तुम्हाला सगळा खर्च जाऊन एक 4 ते 5 लाखाच्या मध्ये पाहिजे असं पडतंय.
हो. हो.
तर हा व्यवसाय शेतीपूरक करणं योग्य आहे तुमच्या मते?
हा, योग्य आहे. हा.
आणि मला पण वाटतंय, कारण लोकांनी कोणताही शेतकरी असेल स्वावलंबी म्हणजे स्वतःवर डिपेंड असायला पाहिजे.
हो.
शेती केली आपण निसर्गावर डिपेंड. एखाद्या वेळेस कसं होतंय, आता गेल्या ह्या वर्षी पाऊस कसा पडला,
पाऊस जास्त झाला, ते उघडला नसता तर सोयाबीन जाणार होती.
तर आपल्याकडे
काही भागात गेलेतच की आपल्याकडे
आपल्या इकडे जरा पाऊस जरा थोडा होता, सगळीकडे तसा होता, पण आपल्या इकडे जरा उमाट असल्यामुळे आपल्याला पाणी काही जळायला लागली.
जाणीव झाली आपल्याला तेवढी.
काही ठिकाणी लय हानी झाली. मग तसे जर गोष्टी निसर्गावर अवलंबून राहिलो आपण, आता एका दिवस इकडे पाऊस पडला, काही झालं, जनावर केले आपण, आपलं महिन्याचं महिन्याला हप्ता आहेच.
आपला आपला
त्याच्यामुळं हे करणं
आपल्याला त्याच्यानं ही धंदा चांगलाच वाटतो.
हा, वरची वरची ग्रोथ आहे ना, नगदी पैसा आहे. आता याचं जर शेतीमध्ये आपण सोयाबीन केले किंवा काय काही लावलंय, निसर्गावर तर आहेच आहे.
ती निसर्गावर आहे सारा.
आणि नंतर ते कसं आहे, 3 महिने 4 महिने हंगामी आहे.
हो.
तर हे एक हंगाम झालं, नंतर पुढे एक हंगाम झालं, खरीप आणि रब्बी ह्या दोन हंगामावर सगळं आहे. ह्या हंगामात जर एका दिवस निसर्ग कोपला किंवा काहीतरी झाला असेल, पाऊस पडला किंवा एका दिवस पडायचं नाही, तर त्या टायमाला
गेलं सारं जाते.
हे कसं आहे, पाऊस पडू अथवा न पडू, आपलं महिन्याला प्रोसेस चालूच आहे आणि इन्कम चालूच आहे आणि चालू चालू इन्कम आहे नाही.
पडू किंवा न पडू, हे चालू आपलं आपलं चालू. हा, चालू इन्कम आहे.
इकडे म्हणलं तर कसं आहे, आता बाजार भाव बी दुसऱ्या ठरवायचा.
हा, भाव दुसऱ्याने ठरवायचा, आपला माल भर भाव त्यांनी ठरवायचा.
त्याच्यामुळं जरा
ते नकोच वाटते आपल्याला.
शेती करत करत पुढे व्यवसाय केलेला कधी तर मित्रांनो, ह्या काकाची मुलाखत घेतली आपण, संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि काकाने काय सांगितले एकदा नक्की ऐका.
हा, कधी बी ऐकत नाही.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या SP Goat Farming and Dairy Farming या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की काकाचा व्हिडिओ कसा वाटला. जय हिंद, जय महाराष्ट्र.